आई चादर घेऊन झोपली होती. मुलीने डोक्यावरची चादर ओढली आणि चादरीमध्ये तिचा नवरा तिच्या आईसोबत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बायको नवऱ्याला घेऊन माहेरी गेली होती. एक दोन दिवस ती तिथेच राहणार होती. एकदा सकाळी सकाळी ती जेव्हा झोपेतून जागी झाली तर तिचा नवरा कुठेही दिसत नव्हता. ती तिच्या आईच्या खोलीमध्ये गेली आणि तिच्या आईला म्हणाली, आई ते कुठे गेले, सकाळी कुठेही दिसत नाही. तिची आई झोपेत होती. तिने तिच्या आईच्या डोक्यावरची चादर ओढली आणि बघते तर काय, सुनंदा तिच्या नवऱ्यासोबत चांगला संसार करत होती. ती शिवणकाम करायची आणि नवरा एका मोठ्या माणसाकडे ड्रायव्हर म्हणून काम करत होता. सर्व काही व्यवस्थित सुरू होते. लग्नाला फक्त 2 वर्षे झाली होती आणि सुनंदा तिच्या नवऱ्याला खूप समजून घेत होती. नवरा कधी कधी पिऊन येत असे तरी पण ती तिच्या नवऱ्यावर न रागावता त्याला समजावून सांगत. तिचा नवरा आठवड्यातून 1-2 दिवस बाहेरच मुक्कामी थांबायचा, पण तो कुठे थांबायचा हे सुनंदाला सांगत पण नव्हता. पण एकदा सुनंदाला कळाले होते की तिचा नवरा रात्री कुठे थांबला. तिने तिच्या वडिलांना फोन केला आणि विचारले की रात्री माझा नवरा आला होता का? तर तिचे वडील म्हणाले, मी तर कालपासून बाहेरगावी आहे, तुझ्या आईला विचार. सुनंदाने तिच्या आईला विचारले पण ती नाही म्हणाली. पण सुनंदाला समजले होते की तिचा नवरा रात्री तिच्या आईकडे होता. सुनंदाची ती सावत्र आई होती, तिच्या वडिलांचं दुसरं लग्न. कारण तिची आई आजारी होती आणि ती त्यांना या जगातून सोडून गेली होती. त्यामुळे तिच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं आणि सुनंदाची दुसरी आई तिच्या नवऱ्यानेच शोधून दिली होती. सुनंदाला नवऱ्यावर संशय होता, पण ती काही बोलली नाही. तिचा संशय तेव्हा खरा झाला जेव्हा ती तिच्या माहेरी गेली होती आणि सकाळी तिचा नवरा कुठेही दिसत नव्हता. ती तिच्या आईच्या खोलीमध्ये गेली. तिने विचारले की तिचा नवरा कुठेही दिसत नाही, कुठे गेले ते? तिला तिची आई झोपेत होती. अंगावरची चादर घेऊन तिला थोडा संशय आला आणि तिने डोक्यावरची चादर ओढली आणि चादरीमध्ये तिचा नवरा पण होता. सुनंदाला अगोदरपासून संशय होता. तिची सावत्री आई आणि तिचा नवरा खूप वेळा भेटायचे आणि अगोदरपासून तिचा नवरा तिच्या सावत्र आईला ओळखत होता आणि आज खरे तिच्या डोळ्यासमोर होते.
तिच्या वडिलांनी तर हे बघून तिच्या सावत्र आईला कायमचे सोडून दिले. सुनंदा पण आता तिच्या वडिलांकडे राहू लागली आणि तिच्या नवऱ्यापासून ती पण वेगळी झाली होती. आता तिचा नवरा पश्चाताप करत होता. तो सुनंदाची माफी मागायचा, पण सुनंदाने त्याला कधीच माफ केले नव्हते. तिची सावत्र आई पण तिच्या वडिलांकडे येऊन माफी मागायची, पण त्यांनी सुद्धा तिला माफ केले नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त आणि फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.